यापुढे हॉटेलमध्ये गेलात तर तुम्हाला सर्व्हिस चार्ज देण्याची गरज नाही, मात्र तुम्हाला सर्व्हिस टॅक्स द्यावा लागेल. याशिवाय नवीन वर्षाच्या मुहूर्तावर तुम्ही घर घेण्याचा जर विचार करणार असाल तर तुमच्यासाठी मात्र सुवर्ण संधी चालून आली आहे, कारण देशातल्या प्रमुख बँकांनी कर्जाच्या व्याजदरात चांगलीच कपात केली आहे. त्यात नोटाबंदीनंतर घराच्या किमतीही घसरण्याची शक्यता आहे. त्यामुळे 2017 हे वर्ष घर खरेदीचं वर्ष असेल असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. जात, धर्म, भाषेच्या नावावर मत मागणं बेकायदेशीर असल्याचा ऐतिहासिक निर्णय सर्वोच्च न्यायालयानं काल दिला. येत्या काही दिवसांमध्ये पाच राज्यांमध्ये निवडणुका येऊ घातल्या असताना सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानं राजकीय पक्षांना चांगलाच झटका दिला. हिंदुत्व प्रकरणी करण्यात आलेल्या याचिकांवरील सुनावणी दरम्यान न्यायालयानं हा निर्णय दिला. निवडणुकीत धर्माचा वापर करणं बेकायदेशीर असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं. नोटाबंदीचा निर्णय जाहीर होताच फक्त 48 तासात 4 टन सोनं विक्री झाल्याची माहिती पुढे येते. केंद्रीय अबकारी गुप्तचर विभागानं एका सर्वेतून ही माहिती समोर आणली आहे. 4 टन म्हणजेच तब्बल 1250 कोटी रुपये किमतीचं सोनं अवघ्या 48 तासात विकलं गेल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. दरम्यान देशातले 60 बडे सराफ आयकर खात्याच्या रडारवर आलेत. यापैकी अनेकांनी परदेशातून सामान खरेदीचं कारण देऊन कोट्यवधींचा जुना पैसा वळता केल्याची माहिती मिळते. समाजवादी पक्षाचं सायकलचं चिन्ह आपल्याकडे राहावं यासाठी मुलायम सिंग यांच्या पाठोपाठ रामगोपाल यादव यांनी देखील निवडणूक आयोगाकडे धाव घेतली. समाजवादी पक्षातल्या आमदारांचा स्पष्ट पाठिंबा मिळाल्यानं अखिलेश स्वतंत्र पक्ष स्थापन करेल अशी भीती मुलायम सिंग यांना वाटते. अखिलेश यांच्या गटाकडून रामगोपाल यादव हे निवडणूक आयोगाची भेट घेणार आहेत. दरम्यान अखिलेश यांना सायकलचं चिन्ह न मिळाल्यास ते दुचाकी चिन्ह स्वीकारू शकतात अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे समाजवादी पक्षातील दोन्ही गटांनी आता सायकलच्या चिन्हासाठी दावेदारी सुरू केली आहे. आपल्या स्वार्थासाठी जनतेला दावणीला बांधणाऱ्या पक्षांना धडा शिकवा असं आवाहन करत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी उत्तर प्रदेशात भाजपच्या प्रचाराचा नारळ फोडला. लखनौमध्ये झालेल्या विराट सभेत पंतप्रधान मोदी बोलत होते. समाजवादी पक्ष बसपा मोदी हटावचा नारा देत आहेत, तर मी काळं धन आणि भ्रष्टाचार हटावचा नारा देतोय. त्यामुळे आता कुणाला हटवायचं याचा निर्णय तुम्हीच घ्या असं आवाहन मोदींनी केलं.
निर्णय आपको करना है भाइयों बहनों. हाँ, वो कहते हैं मोदी हटाओ, मैं कहता हूं काला धन हटाओ. वो कहते हैं मोदी हटाओ, मैं कहता हूं भ्रष्टाचार हटाओ. देश की जनता को तय करना है कि हमें क्या करना है.